नमस्कार मित्रांनो, आपली गाई वेल्यानंतर गाई पेंड खात नाही किंवा पेंडीचा वास घेते आणि पेंड खाल्ली तरी चाकत माकत खाते. यामुळे काय होतं की गाई व्यवस्थितपणे दुधाला उतरत नाही त्या. मित्रांनो, एक इंजेक्शन असं आहे की ज्याचा वापर जर आपण गोठ्यामध्ये केला तर गाई पेंडसुद्धा खाणार आणि दुधाला सुद्धा चांगल्या प्रकारे उतरते मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, चॅनलवरती नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो, गाई वेल्यानंतर गाई पेंड खात नाही, कारण मित्रांनो काय होतं की गाईची डिलिव्हरी जर क्रिटिकल झाली, म्हणजेच काय कालवड जर आपल्याला वडून काढावं लागली मित्रांनो, 4-5 लोकांना जर कालवड वडून काढली तर गाईला खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो मित्रांनो. त्याचप्रमाणे जर झार पडला नसेल, झार जर डॉक्टरांना काढला असेल त्या टायमिंगला सुद्धा खूप मोठा त्रास होत असतो. मिल्क फिवर किंवा गोचिड ताप, दगडे असं जर आजार झालेला असतील ना मित्रांनो, तरी आपली गाई पेंड खात नाही मित्रांनो. असं बऱ्याचशा गोट्यांवरती प्रॉब्लेम येतात मित्रांनो. काय करायचं, ज्या टायमिंगला आपण ट्रीटमेंट केल्यानंतर वरची जे कोणताही प्रॉब्लेम आल्यावर आपण ट्रीटमेंट करतो, ट्रीटमेंट केल्यानंतर गाई नॉर्मल होते, म्हणजे त्याचं टेम्परेचर नॉर्मल झालेलं आहे, तरीसुद्धा आपली गाई पेंड खात नाही किंवा पेंडीचा वास घेते. तर यामुळे काय होतं की आपली गाई दुधाला व्यवस्थितपणे उतरत नाही त्या आणि आपल्याला पाहिजे तेवढं गाई दूध देत नाही त्या. तर मित्रांनो, एक औषध आहे बेलामिल नावाचं एक इंजेक्शन आहे आणि दुसरं एक जे आता मी वापरणार आहे रुमेरिक नावाचं एक इंजेक्शन आहे, वरबॅक कंपनीमध्ये येतं मित्रांनो. तर त्यामध्ये साल्ट आहे B complex and amino acid त्या रुमेरिकमध्ये येतं. तर मित्रांनो, याची किंमत साधारणतः आपल्याला 100 रुपयाला हे पडलेलं आहे रूम इंजेक्शन. तर मित्रांनो, ह्या इंजेक्शनानं काय होतं की गाईचं जे रुमन आहे ना, रुमन हे चांगल्या प्रकारचं काम करतं, त्याचप्रमाणे लिव्हर पण चांगल्या प्रकारे काम करतं मित्रांनो. लिव्हरचं फंक्शन आहे ना, लिव्हरचं कार्य व्यवस्थितपणे होतं ह्या इंजेक्शनामुळं. त्याच्यामुळं आपली गाई व्यवस्थितपणे रुमन जर व्यवस्थितपणे जर चांगलं काम करायला लागलं ना मित्रांनो, त्याची खाण्याची क्रियासुद्धा वाढते मित्रांनो. त्याचप्रमाणे पचनक्रिया, जे की रुमन आपण म्हणतो, रुमन जर व्यवस्थित असेल तर आपली गाईची पचनक्रियासुद्धा व्यवस्थित सुधारते आणि गाईला भूक लागते मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं की गाईला भूक लागणं असतं की जर गाईचं जर लिव्हर जर व्यवस्थितपणे काम करत नसेल ना तर मित्रांनो पचनक्रिया व्यवस्थित होत नाही, भूक पण गाईला लागत नाही. पण ह्या इंजेक्शनाचा जर वापर आपण जर केला गायीवरती तर गाईची पचनक्रिया सुधारते, भूक पण लागते मित्रांनो. यामुळे काय होतं की आपली जी गाई जी पेंड खात नाही ना मित्रांनो, ती पेंड खायला सुरुवात करते, वास घेत नाही, त्या पेंडीचा वास घेत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, वजनाप्रमाणे ह्या इंजेक्शनाचा वापर करायचा आहे. 2 ते 3 दिवस आपण आपल्या गाईला दिलं तरी काही प्रॉब्लेम होत नाही मित्रांनो. हे इंजेक्शन तुम्ही नक्कीच आपल्या गोठ्यामध्ये वापरलं पाहिजे, जेणेकरून आपली गाई व्यवस्थितपणे पेंड खाल्ली पाहिजे आणि दुधाला सुद्धा चांगल्या प्रकारे उतरल्या पाहिजेत मित्रांनो. फक्त मित्रांनो, वापरताना जर तुम्हाला जर देता येत नसेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही घरच्या घरी हे ट्रीटमेंट करू नका. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार किंवा डॉक्टर असताना तुम्ही ह्या इंजेक्शनाचा वापर केला पाहिजे. डॉक्टरांकडून तुम्ही इंजेक्शनाचा वापर करून घ्या मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.